नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा व खडतर प्रवास या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण शिवनेरी चौक, छत्रपती high school, Ambala hotel, ladies club, जिल्हाधिकारी साहेबांचं निवासस्थान याच पूर्ण रोडची जाणीवपूर्वक शूटिंग केलेली आहे. याचं कारण असं आहे की जिल्हाधिकारी म्हणजे जिल्ह्यावर नियंत्रण ठेवणारा अधिकारी. जिल्हाधिकारी साहेबांच्याच घराच्या पुढं रोड उखडलेला आज आम्ही दाखवला, पोलीस स्टेशनच्या पुढचा रोड उखडलेला दाखवला, पोस्ट ऑफिसच्या पुढचा रोड उखडलेला दाखवला, छत्रपती शिवाजी हायस्कूलकडे जाणाऱ्या लहान लहान विद्यार्थ्याला किती अडचण येते तेही रोड आम्ही दाखवला, अंबाला हॉटेलच्या पुढचा रोड दाखवला गेला, संत गाडगे महाराज चौक ते अंबाला हॉटेल ते लेडीज क्लब पर्यंत हा रोड किती नादुरुस्त झाला याच्याकडे कोण लक्ष देत आहे. शहरामध्ये एकशे चाळीस कोटी रुपये शहर विकासासाठी नगर विकास मंत्र्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारनं पाठवलेले आहेत. शहरामध्ये सध्या तेवीस ते पंचवीस कोटी रुपयाचे कामं चालू आहेत अशा पद्धतीचं पत्र आम्हाला मिळालेलं आहे. पण कामं नेमके कुठे चालू आहेत हे काय आम्हाला अद्याप दिसलेलं नाही. हे कामं आम्ही तुम्हाला दाखवत आहोत आणि छत्रपती हायस्कूलचे मुख्याध्याप मुख्याध्यापक आमच्या सोबत आहेत, काही त्या भागातले राहणारे कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक नागरिक जनता या ठिकाणी आहे. आपण विचारूया त्यांना की शहराची हालत कशी आहे आणि शहरामध्ये नगरसेवक, आमदार, खासदार काय करतात आणि कुणासाठी करतात हे आपण विचारू. कारण जनतेच्या मतावर हे मोठे झालेले माणसं, ज्या जनतेला विश्वास दिला होता की तुमचे कामं आम्ही प्रामाणिकपणानं करू, ते कामं कुठे आहेत ते त्यांना विचारूया आपण. सर, आपलं नाव सांगा.
मी पाटील पी एन, मुख्याध्यापक, छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिव. मी प्रभाकर लोंढे यांची यूट्यूबवरली मुलाखत पाहिली. प्रभात पतसंस्था ते सुधीर अण्णा पाटील यांचं घर, त्याचबरोबर पुष्पक मंगल कार्यालय या संबंधीची रस्त्याची कहाणी त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून प्रसारित केली होती. आणि मी स्वतःहून पत्रकार प्रभाकर लोंढे यांना फोन केला, त्यांचं कौतुक केलं आणि आमच्या प्रशालेकडे येणारा आर्य समाज चौक ते अंबाला चौक म्हणजे शिवनेरी चौक आणि शिवनेरी चौक ते त्रिशरण चौक, कलेक्टर साहेबांचं निवासस्थान, पोलीस स्टेशन, शहर पोलीस स्टेशन समोरचा रस्ता, पोस्टाजवळचा रस्ता, सगळ्या रस्त्यावर खड्डेच आहेत. आणि हे गेली पंधरा वर्षापासून मी पाहतोय हे रस्त्यावर खड्डे तसेच आहेत. आमच्या शाळेत येणारी जी मुलं आहेत, सायकलीवर येणारी मुलं आहेत किंवा स्कूल व्हॅनमधून येणारी मुलं आहेत, स्कूल व्हॅनमध्ये येणाऱ्या चालकांनी सुद्धा माझ्याकडे बऱ्याचशा वेळा खंत व्यक्त केली. आणि सायकलीवर जाणारे जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, ते जात असताना जे दुचाकी वाहन चालक असतात ते खड्डा चुकवण्यासाठी आमच्या बऱ्याच वेळा विद्यार्थ्याला म्हणजे मुलाला मुलीला कट बसतो आणि काही अपघात सुद्धा घडलेले आहेत. आणि या रस्त्यातील खड्ड्यामुळं विद्यार्थ्यांना तसंच या नागरिकांना नाहक असा त्रास सहन करावा लागतो.
सर सर मला म्हणायचंय की नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या ताब्यामध्ये आता पूर्ण शहर आहे आणि या शहरावर खड्डे साचले गेले. एवढे खड्डे झालेत की खड्ड्यात रस्ता आहे का रस्ते रस्त्यात खड्डा आहे हे कळत नाही. जर खड्ड्यामध्ये एखादा व्यक्ती दगावला गेला तर याची सर्वस्वी जबाबदारी मुख्याधिकाऱ्यावर असते. यांच्यावर खऱ्या नियमानं उस्मानाबादकरांनी, धाराशिवकरांनी गुन्हा नोंदवावा का?
नाही, म्हणजे चूक प्रशासनाची आणि तर त्याचा त्रास जर जनतेला होत असेल तर जबाबदार व्यक्तीवर गुन्हा नोंदवलाच पाहिजे असं माझं
हा. बघा, एखाद्या कामावर एखादा हमाल काम करीत असेल आणि त्या कामावर जर ते हमाल दगावला काम करत असता तर त्या मालकाला जबाबदार धरून त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. तसं नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी या शहराच्या मालकीन आहेत, आता सध्या राजा आहे ती. मी मागच्या कमेंटमध्ये सांगितलं होतं, राजा ज्ञान गेला असला ना तर प्रजा आदर असते, आणि म्हणून मी त्या कमेंटमध्ये सांगितलं होतं, लहरी राजा प्रजा आंधळी, लहरी राजा प्रजा आंधळी, अजब तुझे सरकार. मॅडमला म्हणलं होतं, वसुधा मॅडम अजब तुझे सरकार, असं म्हटलं होतं मी त्याच्यात, कारण वसुधा मॅडम आहे तिथल्या प्रशाधिकारी.
नाही. नाही, माझं म्हणणं माझं म्हणणं एवढंच आहे की प्रशालेकडे येणारे हे रस्ते आहेत आमच्या हायस्कूलकडं आणि विद्यार्थ्याला आणि विद्यार्थ्याच्या पालकांना किंवा या परिसरातील नागरिकांना त्रास होतच आहे, पण विद्यार्थ्याचा त्रास हा महत्त्वाचा आहे म्हणून मी माझी भूमिका या ठिकाणी.
बघा, शालेय शिक्षण घेण्यासाठी ज्या शाळेमध्ये विद्यार्थी येतात ते तळहातावरच जीव घेऊन येतात या रस्त्यामुळे, अशी परिस्थिती मुख्याध्यापकांनी सांगितली. आपलं काय मत आहे?
रस्त्याची रुंदी बी रस्त्याची रुंदी बी कमी आहे.
आपलं काय?
नमस्कार, माझं नाव रोहित झाडे.
हा
मी या ठिकाणी दहा वर्ष झालं माझा व्यवसाय करतोय. माझं मीनाक्षी कम्प्युटर सेंटर आहे.
बर.
या ठिकाणाहून बऱ्याचदा अ, विद्यार्थी त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची सुद्धा वाहतूक असते सर. ॲम्ब्युलन्स वाहतूक ही अ, आपण अ, अतिशय म्हणजे अ, जलद गतीने करतो, बरोबर आहे. त्यामध्ये जो पेशंट असतो किंवा रुग्ण असतो तर त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलला पोहोचवण्याची जिम्मेदारी ही ॲम्ब्युलन्सवरती असते. गेले कित्येक दिवस झाले या रोडवरून ॲम्ब्युलन्स नेण्यासारखा हा कुठल्याच बाजूने रस्ता राहिलेला नाही. या ठिकाणाहून ॲम्ब्युलन्समध्ये जर रुग्ण न्यायचा असल्यास ॲम्ब्युलन्सवाल्याला खड्ड्यामुळे ॲम्ब्युलन्स जी आहे ती एकदम स्लो गतीने न्यावी लागते, अन्यथा त्यामध्ये असणाऱ्या रुग्णाला इजा होऊ नये यासाठी तो स्लो नेतो ॲम्ब्युलन्स.
जर रोड चांगला असेल तर तर ॲम्ब्युलन्स फास्ट जाईल आणि रुग्ण वाचेल.
तर ॲम्ब्युलन्स फास्ट जाईल,
आणि हे रोड खराब असल्यामुळे जर ॲम्ब्युलन्स दमाने जात असेल, त्या जर वेळ गेला तर एखादा रुग्ण दगावू शकतो. एवढी निष्काळजीपणा नगरपालिका करते आणि या नगरपालिकेला जनतेनं खऱ्या म्हणलं खऱ्या अर्थाने जॉब विचारला पाहिजेत. पण मेल्यागत जनता आहे, या जनतेचं ज्ञान गेल्यासारखं जनता वागते. आपल्या खिशातून पैसा कर टॅक्स नगरपालिका वसूल करते आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला कसलाही न्याय जर नगरपालिका देत नसेल तर आपण मेल्यासारखं वागायचं का, याचा विचार आपण जनतेनं केला पाहिजे. हा रोड मागील दहा ते किती वर्षापासून म्हणला?
दहा ते पंधरा वर्षापासून पंधरा वर्षापासून रस्ता असाच आहे, खड्डेच आहेत. त्याचबरोबर रस्त्याची रुंदी कमी आहे, साईडला सुद्धा कच्चाच भाग आहे,
साईड पट्टी नाही.
शाळेचं नाव काय?
साईड पट्टी नाही.
शाळेचं नाव काय?
शाळेचं नाव छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धाराशिव.
म्हणजे छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय, शिवाजी महाराजांच्या नावावरची शाळा आहे. छत्रपती ही पदवी आहे आणि छत्रपती पदवी कुणाला मिळते तर नावाजलेल्या राजाला, आणि त्या राजाच्या नावावर असलेल्या शाळेमध्ये जाण्यासाठी राजासारखे मुलं गेले पाहिजेत. पण या रस्त्यावर जीव मुठीत घेऊन विद्यार्थ्याला शाळेमध्ये जावं लागतं. हा विचार नगरपालिकेच्या शिवोनी आणि खरं म्हणलं तर आता जिल्हाधिकारी साहेबांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण स्वतः जिल्हाधिकारी साहेबाच्या निवासस्थानच्या पुढचेच खड्डे जर दुरुस्त होत नसतील तर आम्ही न्याय कुणाला मागायचा? राजाकडे गेलात आम्ही कपडे मागायला, पण राजाच्याच अंगावर कपडे नाहीत, अशी परिस्थिती आहे. म्हणून राजा या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आणि शहराचा राजा शिवो मॅडम मुख्याधिकारी या दोन्हीही मुख्य अधिकाऱ्यांनी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावं, शहराकडे लक्ष द्यावं, जिल्ह्याकडे लक्ष द्यावं आणि अशा उद्ध्वस्त झालेले रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावी अशीच मागणी छत्रपती हायस्कूलच्या शिक्षकासह या ठिकाणी राहणाऱ्या सर्व नागरिकाची आहे. तर बघूया या निष्काळजी असणाऱ्या मुख्य अधिकारी काय करतात.
हा.
Ready. Hello sir. Sir, ही शाळा जी आहे ती माझ्या अंदाजाप्रमाणे एकनिष्ठ, निस्वार्थी आणि जिल्ह्यासाठीच नव्हे तर देशा या राज्यासाठी काम करण्याचं स्वप्न, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, मोलमजुरी करणाऱ्या लेकराचं कल्याण व्हावं ही माझं स्वप्न आहे.
शेतकरी
असं स्वप्न आकारणारे आखणारे भाई उद्धवराव पाटील यांनी छत्रपती शिवाजी हायस्कूल स्थापन केलं त्या विचारातून, आणि त्यांच्या शाळामध्ये शाळेच्या समोर विद्यार्थ्याला येण्यासाठी रोड चांगले नाहीत. काय म्हणाले याच्यावर?
बाई कैलासवासी बाई उद्धवराव दादा पाटील व कैलासवासी नरसिंगराव देशमुख काटीकर शेतकरी कामगार पक्षाचे हे ज्येष्ठ नेते होते. यांच्या विचारसरणीतून आणि त्यांनी घालून दिलेल्या तत्वानुसार या संस्थेची आणि शाळेची वाटचाल चालू आहे. आणि अशा प्रकारच्या महान तत्व आणि विचार असणाऱ्या या शाळेच्या कडे येणाऱ्या रस्त्याच्या बाबतीतली ही जी दुरावस्था आहे ही दुरावस्था लवकर दूर होऊन
सर, मला म्हणायचं दूर होऊन नाही, छत्रपती हायस्कूल मध्ये सर सर हाय छत्रपती हायस्कूल मध्येच खासदार शिकलेले आहेत, आमदार शिकलेले आहेत, खासदार आणि आमदार त्या शाळेत शिकलेत.
हा
त्या शाळेचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांच्या मनामध्ये आत्मीयता निर्माण व्हावी का नाही?
निर्माण झाली पाहिजे. आम्ही अभिमानानं सांगतो की सध्याचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि विद्यमान कळंब धाराशिव विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलासदादा पाटील हे दोघंही शाळेचे विद्यार्थी आहेत, विशेषतः माझे विद्यार्थी आहेत.
अरे बाप रे बाप रे बाप बाप.
तर या माध्यमातून मला त्यांनाही सांगायचं आहे आणि माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करायची आहे की लवकरच ही अडचण रस्त्याची दूर व्हावी.
सर सर तुमचेच विद्यार्थी आहेत खासदार आणि आमदार. एक देशाच्या संसदेमध्ये काम करतो आणि एक राज्याच्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये काम करतो. अशा दोन विद्यार्थ्याकडून आणि जिल्ह्याच्या खासदार आणि आमदाराकडून आणि तुमच्या शाळेच्या विद्यार्थ्याकडून, तुम्ही शिक शिकवलेल्या शिष्याकडून तुम्हाला काय अपेक्षा?
नाही, माझ्या अपेक्षा पूर्ण करतील असा माझा आत्मविश्वास आहे.
विश्वास आहे. बघा, खासदार आणि आमदार छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये शिकल्याला सार्थ अभिमान पाटील साहेबाला आहेत, मुख्याध्यापक आहेत आणि पाटील साहेबांचेच ते शिष्य आहेत. त्यांना पूर्ण विश्वास आहे की छत्रपती हायस्कूलच्या समोरचा रोड काचेसारखा बनेल. तोंड बघितलं तर त्या रोडमध्ये तोंड दिसावं.
असे रोड बनतील असा विश्वास माझ्या विद्यार्थ्यावर आहे. ते आज खासदार असतील, ते आज आमदार असतील, पण मला गर्व आहे, मी गुरु आहे आणि ते माझा शिष्य आहे आणि त्या शिष्यावर माझा विश्वास आहे आणि शंभर टक्के तो विश्वास माझा सार्थक होईल. आणि छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या विद्यार्थ्याला येण्या जाण्यासाठी रोड अत्यंत चांगला होईल. जिल्हाधिकारी साहेबांच्या निवासस्थानाच्या समोरून ते आर्य समाज मंदिरापर्यंत असा वळसा घेऊन येणारा रोड अत्यंत चांगला बनेल. आणि हाच रोड का म्हणून या रोडसह शहराचा पूर्ण विकास खासदार आमदार करतील असा विश्वास पाटील साहेबांनी व्यक्त केला. ते छत्रपती हायस्कूलचे मुख्याध्यापक आहेत. तर बघूया विद्यार्थी गुरु दक्षिणा कसा देतील ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच वेगवेगळे समाजहितासाठी पाहण्यात येणारे व्हिडिओ आपल्याला पाहता यावे म्हणून हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.